हॅलो फ्रेंड, तर आज आपण बघणार आहोत मुगाच्या डाळीची खिचडी, ते पण अगदी सोप्या पद्धतीने. तर व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत बघायला विसरू नका.
तर त्यासाठी मी आधी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेला आहे आणि दोन प्रकारचे मी तांदूळ घेतलेले आहे. एक इंद्रायणी आहे आणि एक डेली यूजचा मी करते तो. इंद्रायणी अशी चव छान लागते म्हणून मी इंद्रायणी घेतलेला आहे. तुमच्याकडे जर इंद्रायणी असेल तर नक्की घ्या. तर स्वच्छ मी 2-3दा चांगलं धुतलेलं आहे. तर ह्याला 20 मिनटं चांगलं भिजत ठेवायचं. जर तुमच्याकडे टायमिंग वगैरे नसेल तर तुम्ही 10 मिनटं भिजवलं तरी चालतं आहे. त्यासाठी मी घेतलेलं आहे आलं थोडंसं चिचून, त्याच्यामध्ये हिरवी मिरची पण मी ॲड केलेली आहे. ते चांगलं ओबडधोबड चेचल्यानंतर त्याच्यामध्ये मी पुदिन्याची पाने आणि लसूण पण ॲड केलेलं आहे. आता ह्याचं चांगलं म्हणजे बारीक करायचं. आणि बघू शकता फोडणीसाठी मी पहिल्यांदा लाल कलरची मिरची घेतलेली आहे. त्यानंतर मोहरी आणि जिरे चांगलं तडतडून दिल्यानंतर मी बारीक चिरलेले कांदा घेतलेला आहे. कांदा मिडियम गॅसवर चांगला भाजायचा आहे, अगदी गुलाबी कलर येईपर्यंत. बघू शकता आलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपण जे वाटण वाटलेलं होतं ना वाट्यावरती, ते ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. चांगलं भाजल्यानंतर
हे मिश्रण बारीक मंद आचेवर चांगलं भाजून परतून घ्यावे.
आपण आता हे मिश्रण चांगलं बारीक गॅसवर भाजल्यानंतर ह्याच्यामध्ये मी एक मीडियम साईजचा टमॅटो पण ॲड केलेला आहे. तो पण बारीक चिरलेला असा म्हणजे ॲड केलेला आहे. तुमच्या आवडीनं तुम्ही उभा देखील चिरू शकता, पण चांगला लो फ्लेमवरती भाजून घ्यायचा आहे. तर ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत चवीसाठी थोडासा अर्धा चमचा सांबार मसाला आणि हळद टाकणार आहोत. चांगलं बारीक गॅसवर भाजून घ्यायचं, नाहीतर कधी कधी त्याचं आपल्याला तसं जाणवतं हळद वगैरे. हे चांगलं भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. आणि पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर आपण जी मगाशी चिंच भिजत घातली होती ना ते टाकायचे आहे आणि चवीनुसार मीठ. आणि हे जे मिश्रण आपण भिजत घातलं होतं ना 10-20 मिनटासाठी, ते उकळत्या पाण्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि उकळत्या पाण्यामध्ये ॲड केल्यानंतर वरून अशी गार्निशिंगसाठी कोथिंबीर पण मी ॲड केलेलं आहे. आणि मीठ सगळीकडे लागण्यासाठी त्याला सगळीकडं ढवळून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे मी कुकर लावलेला आहे. ह्याच्या 3 शिट्ट्या घेतल्या तरी अशी छानपैकी खिचडी तयार होते. त्यानंतर मी थोडीशी वरून कोथिंबीर पण टाकलेली आहे. ह्याचा स्मेल एक नंबर येत होता, तुम्ही नक्की ट्राय करा. त्याचबरोबर मी तोंडी लावण्यासाठी तळण देखील तळलेलं आहे आणि लोणचं पण घेतलेलं आहे. तर कशी वाटते मी बनवलेली खिचडी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. Thank you for watching. Bye, take care.